कोणत्याही क्रीम, वॅक्स किंवा पार्लरशिवाय नको असलेले केस काढण्यासाठी सर्वात सोपा घरगुती उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला चेहऱ्यावरील काळवटपणा, डाग देखील काढण्यासाठी मदत होईल आणि हा पॉवरफुल घरगुती उपाय अगदी नॅचरल आहे, एकही रुपया खर्च होणार नाही. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर बघा, एक ते छोटंसं मी भांडं घेतलेलं आहे, पातेलं, ते आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दोन ते तीन चमचे पाणी. या मिश्रणाला तुम्ही कमी जास्त देखील बनवू शकता आणि अगदी नॉर्मल पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. त्यासोबतच बघा यामध्ये ना आपल्याला टाकायचं आहे दोन चमचे दूध. तर इथे तुम्ही जर पाणी दोन चमचे घेत असाल तर दूध देखील तुम्हाला दोन चमचेच घ्यायचं आहे, बाकी तीन चार चमचे असं तुमच्याप्रमाणे तुम्ही याला कमी जास्त देखील करू शकता. त्याप्रमाणेच बाकी वस्तू इतर देखील कमी जास्त तुम्हाला कराव्या लागतील. यानंतर बघा यामध्ये आपल्याला टाकायची आहे अगदी थोडीशी हळद. आता बघू शकता हळद मी यामध्ये टाकलेली आहे. अगदी हळद जी आहे ती अँटीसेप्टिकचं काम करते, त्यासोबतच आपल्या स्किनला अगदी खूप छान ग्लोईंग बनवण्याचं, निर्जंतुक करण्याचं देखील हळद काम करते. त्यामुळे हळदीचा आपल्याला इथे नक्की वापर करायचा आहे. हळद टाकून चांगलं या दुधाला, या पाण्याला मिक्स आपल्याला करायचं आहे आणि छान एक उकळी येऊपर्यंत याला आपण गरम करणार आहोत. त्यानंतर बघा थोडंसं हे असं कोमट झालं, गरम झालं की यामध्ये आपल्याला साधारण तीन ते चार चमचे असे साखर टाकायची आहे. तुम्ही या ठिकाणी गुळाचा देखील वापर करू शकता. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता बघा यामध्ये ना आपण साखर टाकून याला चांगलं उकळू द्यायचं आहे काही मिनिट, जसं की एक दोन मिनिट याला उकळण्यासाठी, याला थोडं घट्टसर होण्यासाठी वेळ लागू शकतो. आणि थोड्या वेळातच कसं होतं, छान हे थोडं मिश्रण असं उकळलं जातं आणि हे मिश्रण असं अर्धवट होतं आणि यामध्ये थोडासा असा चिकटपणा आपल्याला जाणवतो, जो की आपण साखर टाकलेली आहे. अगदी नॅचरल आहे की साखर टाकल्यानंतर घट्ट असं मिश्रण झालं की थोडंसं यामध्ये ना जसं पाक तयार होतो ना चाचणीसारखं तसं होतं. खूप जास्त आपल्याला इथे याला असं चाचणी करायची नाही, घट्ट करायचं नाही, थोडंसंच करायचं. अर्ध असं मिश्रण झालं की त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं मीठ. मीठ हे नको असलेले केसांचे जे मुळं आहेत त्याला लूज करण्याचं काम करतं, त्यामुळे अगदी थोडंसं मीठ यामध्ये टाकायचं आणि चांगलं याला व्यवस्थित मिक्स करून परत आपण थोड्या वेळ याला गरम करणार आहोत. याला तुमच्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त बनवू शकता, त्याप्रमाणेच तुम्हाला कमी जास्त वेळ देखील लागेल. आता बघा मीडियम गॅसवरती मी याला चांगलं असं गरम करून घेत आहे आणि हे मिश्रण ना थोडंसं पातळ वाटत होतं तर म्हणून मी याला अजून थोडं गरम करत आहे, म्हणजे कसं यामध्ये थोडासा असा चिकटपणा येईल साखरेचा. तर चांगलं याला असं थोडं गरम केलं की त्यानंतर आपण गॅस बंद करूयात.
मिश्रण थोडंसं नॉर्मल टेम्परेचरवरती येऊ द्यायचं, थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर एका वाटीमध्ये आपल्याला हे काढायचं आहे. आता ही जी प्रोसेस आहे ना खूप महत्त्वाची आहे. यामध्ये बघा, जसं आता नको असलेले केस पार्लरमध्ये गेलात तुम्ही तर भरपूर पैसे देऊन काढावे लागतात, त्रास तर होतोच वॅक्स वापरल्यानंतर आणि त्यासोबतच बऱ्याच जणांना ते सूट होत नाही, रॅशेस होतात, काळे डाग पडतात. तर असं होऊ नये यासाठी आपल्याला यामध्ये वापरायचं आहे थोडंसं लिंबू. नॅचरल ब्लिचिंग एजंट म्हणून लिंबाचा आपण इथे वापर करणार आहोत, जे की आपल्या स्किन जे काळे डाग आहेत ते देखील काढण्याचं काम करतं, टॅनिंग दूर होते, त्यासोबतच नको असलेले केस देखील खूप सहज निघतात. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कोरफड. कोरफड जी आहे ना तुमच्याकडे फ्रेश नसेल तर ॲलोवेरा जेल देखील तुम्ही इथे वापरू शकता. यानंतर बघा आता इथे ना कोरफड मी थोडीशी यामध्ये टाकलेली आहे. याला चांगलं असं मिक्स करायचं यामध्ये आणि तुम्ही वाटलंच तर कोरफड थोडी खिसून जरी टाकली ना तरी चालतं. स्किनला नरिश करण्याचं काम कोरफड इथे करणार आहे आणि मॉइश्चराईज देखील स्किन आपली राहिली पाहिजे. खूप जास्त ड्राय झाली की नंतर ना असं आपल्याला तिथे काळवटपणा जाणवतो, त्यामुळे या सर्व वस्तू अगदी एकमेकाला पूरक आहेत, नक्की वापरा. बेसिक आहेत, घरातीलच आहेत, त्यामुळे वापरू शकता. आणि त्यानंतर यामध्ये गव्हाचं पीठ आपल्याला टाकायचं आहे. गव्हाचं पीठ साधारण दोन तीन चमचे मी टाकलेलं आहे. मिश्रण किती आहे त्यानुसार गव्हाचं पीठ कमी जास्त लागू शकतं. आणि त्यानंतर दोन तीन थेंब का होईना कोकोनट ऑइल नक्की टाका, जे आपल्या स्किनला स्मूथ ठेवण्याचं काम करतं. आता बघा हे मिश्रण असं जास्त घट्ट किंवा पातळ न करता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गव्हाचा पिठामध्ये चांगला चिकटपणा असतो, नको असलेले केस काढण्यासाठी आपल्याला यामुळे भरपूर मदत होते. आणि त्यासोबतच यामध्ये आपल्याला टाकायची आहे थोडीशी कॉफी पावडर. कॉफी पावडर यासाठी की जसं आपण म्हणलं आपल्या नको असलेले केस काढण्यासाठी तर याचा फायदा होणारच आहे, त्यासोबतच अगदी आपला स्किन टोन म्हणजे काळवटपणा म्हणा, स्किन टॅनिंग म्हणा किंवा डेड स्किन स्किन असेल, त्यासोबतच अगदी तुम ब्लॅक स्पॉट असतील तर ते काढण्याचं काम देखील आपल्याला या मिश्रणामुळे करता येतं. तर याला मी कॉफी पावडर टाकून चांगलं मिक्स केलेलं आहे. तुम्हाला कॉफी पावडर स्किप करायची असेल तर करू शकता. आता बघा ज्या ठिकाणी तुम्हाला याला लावायचं आहे, जसं की चेहऱ्यावरील अप्पर लिप्स म्हणा किंवा फोरहेडवरती नको असलेले केस छोटे छोटे असतात, तर चेहऱ्यावरील केस काढायचे असतील तर बिनधास्त तुम्ही याला वापरू शकता, काही साईड इफेक्ट नाहीत. अगदी हातापायावरील केस काढण्यासाठी देखील तुम्हाला याचा वापर करता येईल. कसं कधी कुठे वापरायचं चला बघूयात. यासाठी ना ज्या एरियावरती आपल्याला हे लावायचं आहे त्या एरियाला अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, ड्राय करायचं आणि त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला हे तयार केलेलं मिश्रण लावायचं आहे. अगदी पातळ लेअरमध्ये लावायचं, खूप जास्त असं जाड थर द्यायची गरज नाही. लावून बघा इथे साधारण आपल्याला याला काही मिनिट म्हणजे अगदी वातावरण कसं आहे, आता सध्या उन्हाळा आहे तर यामध्ये कसं लवकरच हे सुकल्या जातं. थोडंसं असं सुकल्यासारखं झालं की हात लावून बघायचा, चिकटपणा यामध्ये जाणवला की त्यानंतर ना आपली केसांची जी ग्रोथ आहे ना त्याच्या अपोजिट डायरेक्शनमध्ये आपल्याला याला असं चोळल्यासारखं करायचं आहे. यामध्ये ना अजून एक फायदा होतो तो म्हणजे की अगदी जसं मी म्हणलं काळवटपणा तर जातोच, डाग जातात आणि त्यासोबतच स्किन टाईट देखील होते आणि नको असलेले केस देखील निघून जातात, अजिबात त्रास होत नाही विशेष म्हणजे. आता बघा छोटे छोटे जे केस आहेत ना पूर्ण चेहऱ्यावरती बऱ्याच वेळा दिसतात.
आणि यामुळे विशेष म्हणजे ना परत जे केस येतात ना ते खूप असे जाड येत नाहीत, स्मूथ पहिल्यासारखेच येतात. आणि काही दिवस तुम्ही जर याचा वापर केला, जसं की महिन्यातून एकदा दोन वेळा आणि दोन तीन महिन्यानंतर तुम्ही बघाल जी ज्या ठिकाणी तुम्ही याला लावत आहात ना त्या ठिकाणची नको असलेल्या केसांची ग्रोथ खूप कमी होते आणि काही दिवसानंतर त्या ठिकाणी केस येणं देखील बंद होतं. अगदी नॅचरल रेमेडी आहे. तर असं अपोजिट डायरेक्शनमध्ये थोडं चोळल्यासारखं करायचं आणि त्यानंतर ना जसं आपण याला फेस पॅकसारखं देखील वापरू शकतो, पूर्ण चेहऱ्यावरती जरी लावलं तरी चालतं. ॲब्रो आणि थोडं पापण्यांच्या आजूबाजूला लावू नका. आणि त्यानंतर ना थोडंसं रोज वॉटर घ्यायचं आणि रोज वॉटर घेऊन अशा प्रकारे पूर्ण जो हे मिश्रण आहे ना वाळल्यासारखं जे झालं होतं त्याला असं लावून अगदी हळूवारपणे मालिश केल्यासारखं चोळून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता ग्लो चेहऱ्यावरती अगदी तुम्हाला या पद्धतीने ग्लास स्किन देखील बनवता येईल, एवढा छान याचा रिझल्ट येतो. आणि विशेष म्हणजे ना नको असलेले केस तर निघून जातातच, पण एवढी छान स्मूथ स्किन होते ना, फेशियलसारखा ग्लो तुम्हाला घरच्या घरी मिळू शकतो. आणि याचा रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. खूप छोटे छोटे केस तर ना खूप सहज निघतात, दोन तीन मिनिटातच तुमची ही प्रोसेस होईल. थोडे मोठे केस असतील तर वेळ लागू शकतो आणि नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करून बघा. त्यानंतर स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा आणि एखादं मॉइश्चरायझर, लोशन किंवा कोकोनट ऑइल आपल्याला चेहऱ्यावरती लावायचं आहे, जेणेकरून स्किन खूप छान नरिश होते. एकदा ट्राय करून बघा, खूप छान रिझल्ट मिळतो. आणि या संबंधित तुमचे काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी लवकरच त्याचे उत्तरं देईल. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर मग परत भेटूया अशाच नव्या व्हिडिओसोबत.